तारक मंत्राचे पाणी कसे तयार करावे, स्वामी सेवा उपाय. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की तारक मंत्राचे अभिमंत्रित पाणी नेमकं कसं तयार करायचं. तुमचा नवरा तुमचं काही ऐकत नसेल, नवरा बायकोमध्ये भांडण होत असतील, नवरा जर घरात थांबत नसेल, सतत घराच्या बाहेर राहत असेल तर तुम्ही तारक मंत्राचं पाणी आपल्या नवऱ्याला देऊ शकता. तुमचा मुलगा असो किंवा मुलगी असो, ती चिडचिड करत असेल, तुमचं ऐकत नसेल, अभ्यास करत नसेल, उद्धटपणानं वागत असेल, उद्धटपणाने बोलत असेल तर तुम्ही त्या मुला मुलींना हे तारक मंत्राचं पाणी देऊ शकता. किंवा एखाद्या व्यक्तीला सतत बाहेरची नजर लागते, बाहेरची बाधा होते, अशांना सुद्धा तुम्ही तारक मंत्राचे पाणी देऊ शकता. या तारक मंत्राच्या पाण्याने 100% 21 दिवसाच्या आत तुम्ही ज्याला हे पाणी देत आहात त्याच्यामध्ये फरक पडेल. तुमचा नवरा जर व्यसन करत असेल किंवा गुटखा वगैरे खात असेल तर त्यांनाही तुम्ही हे पाणी कंटिन्यू देऊ शकता. किंवा तुम्हाला जरी व्यसन सोडायचं असेल तर तुम्ही स्वतः हे तारक मंत्राचे पाणी तयार करून हे पाणी पिऊ शकता आणि 21 दिवसाच्या आत तुम्ही चमत्कार बघाल. तुम्ही ज्या गोष्टींसाठी तारक मंत्राचे पाणी पित आहात ती गोष्ट तुमची 99% 21 दिवसाच्या आत सुटलेली असेल. तर चला तर बघूया तारक मंत्राचे पाणी कसं तयार करायचं. तर त्यासाठी आपल्याला लागेल एक ग्लास भरून पाणी. ग्लास कोणताही घेऊ शकता आणि आपला उजवा हात आहे तो आपल्याला त्या ग्लासवर ठेवायचा आहे आणि 11 वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र पाठ नसेल तर तो तुम्ही तुमच्या साईडला मोबाईलवर लावू शकता आणि ग्लासवर हात ठेवू शकता व तुम्ही कशासाठी हे पाणी अभिमंत्रित करत आहात तुमच्या डोक्यात ते इंटेन्शन हवं की मी हे कशासाठी करत आहे. हे जे उपाय असतात, हे तोडगे असतात, ते सर्व इंटेन्शनवर काम करतात. जेवढं आपण त्या उपायामध्ये आपलं इंटेन्शन टाकू तेवढं जास्तीत जास्त तो उपाय आपल्या कामी येतो आणि तेवढ्यात जास्तीत जास्त त्या उपायाला आपला रिझल्ट मिळतो. त्यामुळे ग्लासवर आपण जेव्हा हात धरतो तेव्हा आपला स्वामींवर पूर्ण विश्वास असायला हवा की हे अभिमंत्रित पाणी प्यायल्यानंतर माझ्या नवऱ्यामध्ये, माझ्या मुलामध्ये किंवा तुम्ही ज्याच्यासाठी हे पाणी तयार करत आहात त्याच्यासाठी 100% फरक पडणार आहे. आणि हे जादुई अभिमंत्रित पाणी आहे, हे पाणी यात चमत्कार दाखवणारच आहे. पूर्ण श्रद्धेने तुम्हाला हे पाणी तयार करायचं आहे. हात ग्लासवर ठेवून पूर्ण तारक मंत्र 11 वेळा म्हणायचं आहे. देवघरासमोर आणि देवघरामध्ये अगरबत्तीही लावलेली हवी, दिवाही लावलेला असायला हवा. तुम्हाला जर लवकर रिझल्ट हवा असेल तर लवकरात लवकर समोरच्या व्यक्तीमध्ये बदल हवा असेल तर दिवसातून 2 वेळा तुम्ही अभिमंत्रित पाणी पिऊ शकता आणि आपल्या नवऱ्याला, मुलांना किंवा कोणालाही हे पाणी तुम्ही देऊ शकता. जर ही व्यक्ती पाणी पित नसेल तर त्या व्यक्तीसाठी तुम्ही एखादे स्पेशल भाजी किंवा भात वरण बनवा आणि त्यामध्ये या पाण्याचा वापर करा आणि त्या व्यक्तीला हे प्यायला द्या. बरेच जण आम्हाला असं विचारतात की आमच्या घरामध्ये भांडण होतात, कधी कधी भांडणं इतकी विकोपाला जातात की आम्ही रात्री जेवण न करता झोपतो. जर तुमच्या घरात सर्वांमध्येच भांडणं आणि कलस होत असेल तर एकामेकाबद्दल प्रेम राहिलेलं नसेल, एकमेकांबद्दल आदर राहिलेला नसेल तर तुम्ही एक मोठा तांब्या घ्या आणि त्यात हे पाणी घ्या, त्यावर हात ठेवून तुम्ही 11 वेळा तारक मंत्र म्हणा आणि आपल्या घरातले जो माठ आहे किंवा पाण्याचे जे काही भांडं आहे त्या पाण्यामध्ये हे तांब्याभर पाणी मिक्स करा आणि 21 दिवस कंटिन्यू तुम्ही सर्वांना हे पाणी द्या. तुम्ही 21 दिवसांनी चमत्कार बघाल, तुमच्या घरातील भांडणे तंटे हे 99% कमी झालेले असतील.
आणि हा उपाय आपल्याला सतत 21 दिवस 2 वेळा करायचा आहे. तुमच्याजवळ जर वेळ नसेल तर तुम्ही हा उपाय एक वेळा सुद्धा करू शकता, पण लवकर रिझल्ट हवा असेल तर 2 वेळा करायचा आहे. आणि 21 दिवस झाल्यानंतर एक 5 ते 10 दिवसांचा गॅप द्यायचा आणि परत आपल्याला हा उपाय सुरू करायचा आहे. तुम्ही कंटिन्यू जर 3 महिने, 5 महिने, 6 महिने हा उपाय केला तर ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केलाय ते 100% तुम्हाला जसं हवं तसं झालेलं दिसेल. आणि तुमचा जर मुलगा किंवा मुलगी अभ्यास करत नसेल तर त्याच्यासाठी तुम्ही हा तारक मंत्राचा पाण्याचा उपाय बनवू शकता आणि तुमच्या या मुलाला किंवा मुलीला ते पिण्यासाठी पाणी देऊ शकता. हे तारक मंत्राचं पाणी बनवत असताना सर्वात महत्त्वाचं आहे ते फक्त आपल्या इंटेन्शनल पूर्ण एकाग्रत हा उपाय केला आणि 21 दिवसाचा काळ किंवा 11 दिवसाच्या आत सुद्धा तुम्हाला फरक दिसायला लागेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की करा. व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका.